रावसाहेब दादा, रावसाहेब आप्पा मगर, आपल्याला विनंती आहे की आपण माईक जवळ यावं. आपलं या ठिकाणी बंद पाकिट देण्यात येणार आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. वस्ताद सय्यद भाई शेख यांनाही विनंती आहे की आपण माईक जवळ यावं. पैसे सगळे तिकडे ठेवलेत तुमचे, इनामाचे पैसे सगळे तिथे आहेत, तुम्हाला ते मिळतील सगळे. तुषार, ए तुषार, तुझे इनामाचे पैसे सगळे तिथे आहेत, एकूण एक रुपये तुला तिथे मिळाल. हा, बाळासाहेबजी वाघमारे यांच्याकडून कडा असती डोंगरगण यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला पाचशे एक रुपया.
आलो आलो.
हा,
आतली गर्दी कमी होऊ द्या, नंतर कुस्ती चालू.
कैलास शितोळे, म्हणजे कोणता कैलास शितोळे? आपले माजी सरपंच कैलासराव शितोळे अंबिकानगर यांच्याकडून झालेल्या कुस्तीला दोनशे रुपयांनी, शेवटच्या कुस्तीला एक हजार एक रुपयाचे इनाम इनाम. आता दोन पंच आता आहेत, बाकीच्या ज्युनियर पंचांना विनंती आहे की आपण जरा साईडला आलं तर बरं होईल, कारण आपण नियोजन करता आणि अतिशय उत्तम नियोजन केलं, त्यामुळे तुमचं मनापासून कौतुक.
एक शिवराज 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 एक थांबा एक मिनिट शिवराज दादा, एक एक मिनिट. मागासारखं सगळे गर्दी कमी करा, सगळ्यांना बघू द्या कुस्ती बघायला आलेले शेवटची. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. एक मिनिट तात्या, तात्या एक मिनिट.
राजकुमार तावरेंच्या शेवटच्या कुस्तीवर एक हजार रुपये, मोरया कृषी भंडार यांच्या वतीने एक हजार रुपये.
बोलो बजरंग बली की. आवाज पाहिजे आवाज. जो जो आवाज येणार नाही तो पुढल्या वर्षी मुक्त होणार बर का. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. नागेश्वर महाराज की. कुस्ती चालू झाली नंबर एक ची. एक लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती लागलेली आहे. सोनू कुमार उंचीला कमी असलेला पैलवान आणि हो धोबी लावतोय. बचला या शिवराज राक्षे होता म्हणून वाचला बर का, दुसरं कामच नव्हतं कोणाचं. डबलचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार का याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेला. तुम्ही आशीर्वाद द्या शिवराजला, पुणे जिल्ह्याला ट्रिपल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देणार म्हणून.
बघा, शिवराज राक्षेने कुस्ती मारलेली आहे.
शिवराज राक्षे विजय झालेला.
बघा, अतिशय चांगली कुस्ती शिवराज राक्षेने मारलेली आहे. डोळ्याचं पारणं फिरल अशी कुस्ती शिवराज राक्षेने या ठिकाणी मारलेली आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचं, आलेल्या पाहुण्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. हे हलगी हलगी बंद कर, हलगी बंद कर, बंद कर हलगी. सगळ्या आलेल्या पाहुण्यांचं, गावातल्या ग्रामस्थांचं, परिसरातील सर्व नातेवाईकांचं या ठिकाणी उपस्थिती दाखवल्याबद्दल आपलं सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत. संध्याकाळी साडेआठ वाजता लोकनाट्य मालतीताई इनामदार यांचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी त्या तमाशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय शांतता बाळगावी अशा पद्धतीची विनंती यात्रा कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांना करण्यात येते.
खूप सुंदर असं मैदान या ठिकाणी पाटसने गाजवलंय. पाहू बाबा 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 बाबा, काय हे मैदान आणि काय हे पैलवान. सुंदरसं मैदान बघावं तर ते फक्त पाटसच. पाटसच्या मैदानामध्ये येणारे संपूर्ण मल्ल यांची होणारी कुस्ती, यांचं संपूर्ण हे मैदान पाटसकरांनी गाजवलं. पाटस गावातील यात्रा कमिटी, पाटस गावातील ग्रामस्थ या सर्वांनी या ठिकाणी सुंदरसं मैदान आयोजित केलं.
प्रमोद दिनकर पांडुरंग डामाले यांच्या स्मरणार्थ प्रमोद दिनकर डामाले साहेबांनी एक हजार रुपये शेवटच्या कुस्तीवर इनाम दिलेलं आहे.
खूप सुंदर असं मैदान या ठिकाणी पाटसकरांनी गाजवलंय.
संतोष पैलवान, संतोष पैलवान ही पाकिट त्यांची द्या. मगर आपण आणि शेख साहेबांचा वस्ताद.
यानंतर संध्याकाळी साडेआठ वाजता आलेल्या पाहुण्यांच्या करमणुकीसाठी सुंदरसं या ठिकाणी तमाशाचं आयोजन केलंय. तरी आपण सर्वांनी त्या तमाशाला यायचं आणि तमाशाचा आनंद घ्यायचा आहे. तमाशामध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ करायचा नाही. आता झालेल्या शेवटच्या कुस्तीवरती पाटस ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य भावी उपसरपंच विकास भानदास कोळपे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस. धन्यवाद.
ऐका, तिथला माईक बंद करा, तिथला माईक बंद करा. या ठिकाणी पंच म्हणून ज्यांनी ज्यांनी काम पाहिलं, अरुणांना असतील, सोपानांना असतील, गणेश भागवत असतील, शेतमाळी संपा असतील, संतोष भागवत असतील, राजेंद्रजी मोहिते असतील, गणेशजी शितोळे असतील, धनंजय भागवत असतील, सोमनाथ देशमुख असतील, सोमनाथ शितोळे, सचिन शितोळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं. सकाळपासून पैलवानांची वजन घेणं, बापू बंडलकर, प्रकाश मदने, सचिन आवाळे या सर्वांनी सकाळपासून पैलवानांची वजन घेणं, त्यांचे लॉट पाडणे आणि कुस्त्या लावताना प्रत्येकाची जोडी घालणे अतिशय वाखाणण्याजोगं काम केलंय. म्हणून ग्रामस्थांच्या वतीनं या सर्व पंचांचं मी मनापासून कौतुक करतो. या ठिकाणी कैलासवासी काशीबाई तात्याराम शिंदे यांचं एक अर्ध्या तासापूर्वी दुःखद निधन झालेलं आहे.